माझी मोना तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सो हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाखी मोना डार्लिंग. बुम बुम चिक चिक. आ याच रिस्पॉन्सची गरज होती, कारण मी एक कलाकार आहे. मला हे इथे सगळे मान्यवर बसले आहेत, त्यांच्यासारखं असं छान छान बोलता येत नाही, पण मला छान परफॉर्म करता येतं. आणि मी खूप खुश आहे, खूप वेगळं फिलिंग आहे, कारण आजपर्यंत हास्य जत्रेच्या कलाकारांना लोक स्किट करण्यासाठी बोलवतात, पण आज इतका मोठा सोहळा इथे आपला अर्जुनीमध्ये होतोय आणि त्याच्यासाठी मला स्पेशली गेस्ट म्हणून इथे बोलवलं. सो मी खूप मनापासून आभार मानते. I know की इथे बसून तुम्ही मला काहीतरी कॉमेडी कर कॉमेडी कर असंच बोलणार आहात, मला माहिती आहे, पण मी कधीच एकटीने कॉमेडी केलेली नाहीये. पण मी माझी सगळ्यात फेवरेट लाईन आहे आणि माझं सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे मोना डार्लिंग. मोना डार्लिंग माहिती आहे ना सगळ्यांना? येस. सो माझी सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे ते. आणि कसं की इंस्टाग्राम सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, इंस्टाग्राममुळे सगळं कळतं आपल्याला. त्याच इंस्टाग्रामवरून मला मिळालेलं कॅरेक्टर आहे ते. सो माझी मोना तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सो हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाखी मोना डार्लिंग. बुम बुम चिक चिक. आ सो येस, आणि खरंच मनापासून धन्यवाद की राजकुमार सर तुम्ही मला इथे बोलावलं आणि इतक्या सुंदर शहरात मला दोन दिवस घालवण्याची काय म्हणूयात घालवण्यासाठी वेळ दिला, इथे आमंत्रण दिलं आणि मी खूप खुश आहे. आणि सर तुमच्याबद्दल काय बोलायचं, कारण मी इथे आल्यानंतर आजूबाजूला जे सर बसले आहेत माझ्या, जे सगळे इथे उपस्थित मान्यवर आहेत, ते मला तर वाटतं खूपच भारी काम करतात आणि तुमच्या प्रेमामुळेच हे जे समोर इतके प्रेक्षक आलेले आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत, ते फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांच्या कामामुळे आहेत असं मला वाटतं. आणि मी कोणी फार ग्रेट नाहीये किंवा मोठी नाहीये तुमच्या इतकी की मी तुमच्या कामाला डिस्क्राईब करू, पण मी इथे आल्यानंतर ऐकलं की म्हणजे राजकुमार सर जेव्हा कार्यरत होते तेव्हाच लंडनमध्ये बाबासाहेबांचं जे काही घर आहे, तेव्हा जे तिथे शिकत होते तेव्हा ते आपण ओन केलं होतं, बरोबर ना सर? येस. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, शौचालय, गॅस, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आयुष्यात आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी इकडे बसलेली, उपस्थित असलेली मंडळी काम करते, कार्यरत असते सतत. आणि त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही सगळे दुपारपासून इथे बसलात. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि येस, आणखी काही कोणाला ऐकायचंय का? <laughs> काय? <laughs> ओके, सो आमच्या हास्य जत्रेमध्ये कोहली फॅमिली आहे. हास्य जत्रा बघता ना सगळे? सो कोहली फॅमिली आहे, ती थोडीशी मॅड आहे माझ्यासारखी. सो त्यात मी पहिली मुलगी असते जिचं नाव आहे मी शिवाली अवली कोहली. माझ्या बहिणीचं नाव आहे दिवाली अवली कोहली. माझ्या आईचं नाव आहे पावली अवली कोहली आणि माझ्या पप्पांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे, Avali Lovely Kohli. Yes, so thank you so much मला इथे आमंत्रित केलं सर. आणि हे खूप मोठं आहे, खूप वास्ट आहे आणि मी या सगळ्या कामांसमोर अजून माझं काम काहीच नाही असं मानते. आणि या सगळ्यांचा, सगळ्या मान्यवरांचा आशीर्वाद माझ्या मागे मागे राहो अशी मी विनंती करते तुम्हाला सगळ्यांना. आणि तुमच्या प्रेक्षकांचं प्रेम सुद्धा असंच राहो अशी सुद्धा विनंती करते. Thank you so much. फार वेळ घेत नाही कारण दुपारपासून बसला तुम्ही. Thank you so much. आणि असंच पाठिंबा देत राहा चांगल्या चांगल्या कामांना. Thank you so much.
Thank you शिवानीताई. आपण या ठिकाणी आपल्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आल्यात आणि आपण महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेला महाराष्ट्र.